राज्यात पालकमंत्री पदावरून महायुती सरकारमध्ये धुसफूस पाहायला मिळत आहे. याबाबत खासदार निलेश लंके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की सरकारच शापित आहे. महायुतीतीलच एका बड्या मंत्र्याने खासगीत पत्रकारांशी बोलताना असे वक्तव्य केल्याचा दावा त्यांनी केला आहे. पाहुयात अधिक काय म्हणाले निलेश लंके.
सरकारमध्ये ही नाराजी आहे. सरकारच्या एका बड्या नेत्याचं एका पत्रकाराशी खाजगी चर्चा आहे. आमचं सरकार सत्तेत आले, बहुमतात आले, पण आमचं सरकार हे शापित आहे. हे एका मोठ्या नेत्याचं वक्तव्य आहे. यावरून ओळखून घ्या, हे सरकार शापित आहे. निवडून आलेल्या लोकांना पाडायचं आणि पाडलेल्या लोकांना निवडून आणायचं. ईव्हीएमच्या जोरावर आलेलं सरकार हे टिकत नसतं. जितेंद्र आव्हाड साहेब हे आमच्या पक्षाचे नेते आहेत, त्यामुळं त्यांनी ज्या गोष्टी बोलले त्यामध्ये सत्यता असल्याशिवाय ते बोलणार नाही. महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेब, आमच्या पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब असो, ताई असो, शिवसेनेचे उद्धव साहेब ठाकरे असो, संजय राऊत असो, काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, हे सगळे मंडळी एकत्रित बसून ही महाविकास आघाडी एक संघच राहील आणि एकत्रितरित्याच निवडणूक लढवतील. पण जलजीवनची एखादी योजना एखाद्या गावात पूर्ण झाल्यानंतर पुन्हा परत 30 वर्षे त्या गावात योजना होत नाही. आणि मला प्रामुख्याने या भागामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी असं जाणवलं की जलजीवनची योजना फक्त कागदोपत्री झाली, त्याचं ती पूर्णत्वास आलेली सुद्धा नाही. मी बऱ्याच वेळा जिल्हा परिषदला पत्रव्यवहार केला. त्यावेळेस दिशा समितीची मीटिंग झाली, त्यावेळेस मी त्या संबंधित अधिकाऱ्याला विचारलं की किती योजना आपल्या जिल्ह्यामध्ये. त्यांनी मला सांगितलं 850 योजना जिल्ह्यामध्ये जलजीवन आणि MGPच्या मंजूर आहे, त्यामध्ये 200 योजना पूर्ण झालेल्या आहेत. त्यावेळेस मी त्यांना जाहीररित्या सांगितलं, तुम्ही आत्ता माझ्याबरोबर गाडीत चला, कलेक्टर साहेब पण तिथं होती, शिव पण होते, ह्या 210 योजना पूर्ण झालेल्या आहे का पहा. ह्या बऱ्याच योजना फक्त कागदोपत्री. बऱ्याच वेळा तर असं काही गोष्टी निदर्शनात आले, 60% काम झाल्यानंतर 90% कामाची बिलं काढली. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पाईप कमीत कमी 3-3.5 फुटावर पाईप गेले पाहिजे, पण माझ्याकडे असे व्हिडिओ आहेत, पाईप फक्त 1 फुटावर सुद्धा नाही, म्हणजे हाताने उकारले तर काही पाईप सुद्धा उघड्यावर दिसतात. काही ठेकेदार लोकांना त्यांचं वर्कडन नसताना, त्यांच्याकडे कामाची तेवढी कॅपॅसिटी नसताना सुद्धा खोटे डॉक्युमेंट जोडून काही ठेकेदार लोकांना काम दिले. एखाद्या गावात योजना ती पूर्ण झाल्याशिवाय योजनेला अजून वाढीव आपल्याला मागणी करायची असेल ती मागणी सुद्धा करता येत नाही, पण परस्पर त्या वाढीव मागण्या केल्या, त्याला पैसे पण मंजूर केले. म्हणजे ही योजना हा मोठा स्कॅम्प आहे.